गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि स्पेशल दिवसाची सुरुवात अगदी स्पेशल झाली आहे. मस्तपैकी पाऊस पडतोय आमच्याकडं. आज आहे आमच्या हिचा म्हणजे बायकोचा वाढदिवस. सोनू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आज जी डेट आहे माझ्या बड्डेची डेट सात जून, तर असं म्हणतात की आज मिरगाचा पाऊस पडतो, म्हणजे आजपासून खरी पावसाला सुरुवात होत असते. बट यावर्षी पुण्यात पाऊसच येत नव्हता आमच्या एरियामध्ये. सो मला असं वाटत होतं की यावर्षी पाऊ पाऊस म्हणजे बघायला भेटेल की नाही माझ्या बड्डेला, पण सक सकाळी आज पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि असा माझा पहिला बड्डे जे मी फॅमिलीबरोबर सेलिब्रेट नाही करत आहेत. अं, माझे आहो आहेत माझ्यासोबत, पण तरी पण फॅमिलीला मी खूप मिस करते. मम्मी पप्पा आणि आई बाबा, तुम्हाला सगळ्यांना खूप मिस करते मी. आम्ही आलेलो आहोत श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. आणि चला तर तुम्ही तुम्हाला दाखवते हे मंदिर कसं आहे. तुम्ही पण या मंदिरात आला असाल तर कमेंट करा, नसेल तर न- मंदिराला नक्की भेट द्या. तर माझी देवपूजा वगैरे सगळं आटपूट आम्ही देवाला वगैरे जाऊन आलो, जसं की तुम्ही बघितलं. आणि त्याच्यानंतर आज तर मी ऑफिसला सुट्टी घेतली आहे, सो निवांत होणार आहे आजचा दिवस. तर आज मी ब्रेकफास्टला बनवते आहे चीज ग्रिल सँडविच. याच्यामध्ये काय काय जाणार आहे मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये मी घेतलं आहे कांदा, गाजर, ककडी आणि कॉर्न घेतलं आहे आणि टोमॅटो घेतला आहे. तुम्हाला जे पण भाज्या हव्या असतील ते तुम्ही घेऊ शकतात, जसं की शिमला मिरची घेऊ शकतात किंवा फ्लॉवर घेऊ शकतात किंवा ब्रोकली पण कोण कोण घालतं ते पण घेऊ शकतात. तर मला जे आवडते ते मी घेतलं आहे. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे मेयोनीज.
त्यानंतर टोमॅटो सॉस, तुम्हाला जेवढं आवडतं त्यानुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि तुम्ही याच्यामध्ये ऑर्गॅनो चिली फ्लेक्स पण यूज करू शकता. आता सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातलं. आता हे सारण आपण याच्यावरती ब्रेडवर लावून घेणार आहेत. चीज घालूया आणि आता हे आपण दोन्ही बाजूनी शेकून घेऊया ब्रेड. आणि आपला तवाच आपला ग्रिल आहे होममेड. बटर लावून घेऊया आणि त्याच्यावर ब्रेड शेकायचा.
लग्नामध्ये सँडविच मशीन मिळाली होती, पण ती कुठे ठेवली सोनूने माहित नाही.
ती राहिली आता तिकडे सोनूसोबत.
तुर्तास याच्यानेच काम चालवावं लागेल आता.
अशा प्रकारे माझं सँडविच रेडी आहे. सांगा कसं दिसत आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसं बनलंय.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर बड्डेचा इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे सेलिब्रेशन आता आपण करणार आहोत. तर मी एकटाच होतो, तर सरप्राईज वगैरे काय नाही, तिने पण मदत केलेलीच आहे. तर जेवढं जमतंय, जसं जमतंय तसं केलं आहे. तर एक नजर मी केलेला डेकोरेशनवर.
का बका. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you.
Chocolate flavour लय आवडतंय.
तृप्ती केक खूप छान बनवते. त्यातला हा कस्टमाइज केक तिने खूप मस्त बनवला होता. टेस्टी पण होता आणि डेकोरेशन पण मस्त केलं होतं तिने. Thank you Trupti.
खास बड्डेसाठी मामा मामी आल्यामुळे खूप मजा आली. त्यानंतर पार्टी तो बनती है बॉस, त्यामुळे आम्ही गेलो गारवा हॉटेलला आणि जेवणाचा मस्तपैकी आनंद घेतला. मामा मामींना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
तर आज बड्डे निमित्त मला खूप सारे विशेष आले. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.